नमस्कार मित्रांनो, मी Sachin Gite स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण पाहणार आहोत छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या 16व्या वर्षी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतलेला raireshwar killa. Raireshwar हा भारताच्या महाराष्ट्र राज्यातील किल्ला आहे. हे सह्याद्री पर्वतरांगांमधील एक ऐतिहासिक व प्रेक्षणीय स्थळ आहे. येथे आपण आपल्या दुचाकी व चारचाकी मोफत पार्किंग करू शकता. रायरेश्वर किल्ल्यावर जाण्यासाठी वाईमार्गे जाता येते. अगदी गडाच्या पायथ्याला गाडी जाण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. 20 मिनिटांची चढण पार केल्यानंतर आपण गडावर जाऊ शकतो. तर आम्ही पुण्यावरून सकाळी निघालो होतो आणि बोरमार्गे समोर दिसणाऱ्या घाटाकडून असेच वर चढून आम्ही इथपर्यंत आलोय. आणि दुसरा जो मार्ग दिसतोय तो वाईमार्गे सुद्धा आपल्याला इथपर्यंत येण्यासाठी सुलभ रस्ता आहे. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये किल्ल्याच्या पायऱ्या चढत असताना थोडीशी दमछाक होऊ शकते, म्हणून पुरेसे पाणी सोबत ठेवावे. तसेच किल्ल्यावर कुठेही कचरा होणार नाही याचीही दक्षता घ्यावी. रायरेश्वर हा किल्ला पुण्याहून एका दिवसात पाहून येण्यासारखा आहे. दाट झाडी, खोल दऱ्या, उंचच उंच सुळके, अस्ताव्यस्त पसरलेली पठारे, लांबच लांब सोंडा आणि अडवळणी घाट यांमुळे हा परिसर तसा दुर्गमच आहे. समोर दिसणारा केंजळगड आपण पाहू शकता. येथून वर जाण्यासाठी अवघड मार्ग असल्याने येथे लोखंडी पायऱ्यांची व्यवस्था करण्यात आलेली आहे. या किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांनी शपथ घेतलेल्या रायरेश्वर शिवमंदिराशिवाय जननी देवीचे मंदिर व पाण्याची शिवकालीन टाकी आहे. गडावर असलेल्या 500 लोकसंख्येपैकी जवळपास 150 लोकच या गडावर वस्ती करून राहताना दिसतात. अन्य लोक उदरनिर्वाहासाठी बाहेर असतात. वर जाण्याचा मार्ग अवघड असल्याने इथे लोखंडी पायऱ्या बनवलेल्या आहेत.
या गडावर जंगम लोकांची जवळपास 40 कुटुंबे राहतात. गडावर राहण्याचीही व्यवस्था होऊ शकते. raireshwar, केंजळगड, कमळगड अशी एका दिवसाची मोहीम केल्यास तीनही गड एका दिवसात करता येतात. पायऱ्या चढून वर आल्यानंतर आपण raireshwarच्या पठारावर पोहोचलो आहोत. पाचगणीच्या टेबललँडपेक्षाही मोठं आणि उंच टेबललँड म्हणजे raireshwarचं पठार. कोर्लेपासून अस्वलखिंडीपर्यंत पूर्व पश्चिम पहुडलेल्या या raireshwar पठाराची लांबी 6 किलोमीटर सहज भरेल. सर्व बाजूंनी ताठ खोल कडे असल्यामुळे raireshwar डोंगराला निसर्गसिद्ध दुर्गमता लाभली आहे. समोर दिसत असणारे धरण हे जांभळी धरण आहे आणि हे समोरील धरण हे धोम धरण आहे. ही भोर वनविभाग परिक्षेत्र चौकी आहे, जेथे सध्या स्थानिक नागरिक त्यांचा उदरनिर्वाह करताना दिसतील. या किल्ल्यावरील पॉईंटची माहिती आपल्याला येथे वन विभागातर्फे दिलेली आहे. वयाच्या 16व्या वर्षी शिवरायांनी raireshwarच्या मंदिरात कान्होजी जेधे, बाजी पासलकर, तानाजी मालुसरे, सूर्याजी मालुसरे, येसाजी कंक, सूर्याजी काकडे, बापूजी मुदगल, नरसप्रभू गुप्ते, सोनूपंत डबीर या आपल्या 12 मावळातील सवंगडी यांच्या साथीने स्वराज्याची शपथ घेतली.
गाय किती आहे?
गाई 2-3 आहेत. हा, म्हणजे आपलं
2-3 गाई आहेत ना?
गावरानी गाई असतील ना?
गावठी गावठी.
हा.
तुम्ही इथे वरतीच राहिलाय ना?
वरती वरती.
आणि किती जणांची म्हणजे किती लोकवस्ती इथे?
लोकवस्ती 550.
550.
हो.
आणि सगळा उदरनिर्वाह असा यांच्यावरतीच आहे.
बाकी शेती आहे, जनावर आहे, शेती आहे, गवत.
बर.
आता तुपाचा भाव कडवलेला तूप आहे 1200 रुपये किलो
आणि माझा फोटो.
हो.
आणि लोणी हे 1000 रुपये किलो.
हो आहे ना आमच्या घरी पण, माझ्या घरी 3 म्हशी आहे.
आहेत ना कुठे?
गाईज.
संभाजीनगर.
औरंगाबाद तिकडे.
औरंगाबाद. बरोबर.
इकडे बघ
त्या तुमचं काय रतिबाची जनावर आहेत ना खाली, दूध जास्त देतात रतीब जागेवर. आमच्या ना रतीब थोडं थोडं पण अख्खा दिवसभर रानात पाला.
नाही तुमचं उलट चांगले, तुमच्याकडे इकडं खायला आहे.
raireshwar येथे कॅम्पिंग करायची असल्यास इथे आपल्याला कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापनेची घोषणा करून स्वतःला राज्याभिषेक करून घेतला आणि हिंदू धर्माला राजसिंहासन प्राप्त करून दिले. छत्रपती शिवाजी महाराजांना आपले भाग्यविधाते म्हणून स्वराज्याची जनता पाहू लागली. काही जण त्यांना हिंदूपती पातशहा म्हणू लागले. शिवरायांनी वेदांचे, पुराणांचे, देवळांचे रक्षण केले आणि जिभेवर रामनाम राखून धरले.
ठीक आहे. आता आपण पोचलो आहोत येथील गोमुख कुंडाजवळ आणि हीच आहे येथील रहिवाशांच्या पिण्याच्या पाण्याची व्यवस्था. 12 महिने हा झरा अखंड वाहत असतो. ज्या क्षणाची आपल्याला आतुरता होती ते raireshwar mandir साक्षात आपल्यासमोर आहे. हेच आहे प्राचीन पांडवकालीन शिवमंदिर. येथेच छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या 16व्या वर्षी म्हणजेच 27 एप्रिल 1645 रोजी येथेच स्वराज्याची शपथ घेतली होती. त्यामुळे या मंदिराला मराठा रियासतीच्या इतिहासात याला खूप पवित्र असे स्थान आहे. आता आपण शिवमंदिरासमोरीलच जननी देवी मंदिराचे दर्शन घेणार आहोत. येथील स्थानिक नागरिक अशा प्रकारे शेती करून त्यांचा उदरनिर्वाह करत असतात. तर हा होता raireshwar किल्ल्यासंदर्भातील छोटा व्हिडिओ. आपल्याला आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. जय शिवराय.